चला, एक नवीन कृती समजावून घेऊ. राजकपुतासनासाठी आपण सरळ बसलोय, ठीक आहे. उजवा पाय गुडघ्यात दुमडून समोर घ्या, मागचा पाय सरळ ठेवलाय, कमरेचे स्नायू समोर आहेत, दोन्ही हात समोर आहेत. हळूहळू दोन्ही हात घाई न करता गुडघ्यावर घ्यायचे. आता आपल्या खुब्यात दाब निर्माण होईल, मागे पाठीला दाब येईल, नजर समोर. 1, 2, आपलं लक्ष खुब्यातल्या दाबाकडे, पाठीला निर्माण झाल्या ताणाकडे. 3, 4, 5. जो पाय आपण जवळ घेतला होता तो थोडा पुढे घ्यायचा आहे, ठीक आहे. आत असलेला पाय आपण पुढे घेतलाय. आता दोन्ही हात समोर घेऊ आणि डोकं खाली घेऊन जाऊ, जमिनीला टेकून. दोन्ही हातांच्या मध्ये डोकं जमिनीला. आता आपलं लक्ष उजव्या पायाच्या बैठकीच्या आणि मांडीच्या स्नायूकडे. 1, 2, 3, 4, 5. आले लक्षात? आपण थोडा कमरेमध्ये ताण वाढवला होता, पाय जवळ घेऊ. आता पुढची कृती लगेच करायची नाही, फक्त दाखवतो. अर्ध राजकपुतासन आहे. हा जो पाय हा बेंड करून जवळ घेतलाय, समजून घ्यायची एकदा, नाहीतर जर मांडीत स्नायू चमक आली तर त्रास होईल, ठीक आहे. पाठ सरळ, दोन्ही हाताने अँकल होल्ड करायचा आहे. 1, 2, 3, 4, खांदे मागे ओढलेले, 5, रिलॅक्स, व्हेरी गुड. पाय हळू काढून घेऊ. दुसरा पाय, हा पाय बेंड, हा पाय मागे, जाऊ द्या मागे. पुन्हा शरीर पाठीतून सरळ, परत दोन्ही हात गुडघ्यावरती, पाठ सरळ, मान सरळ. 1, हा पाय मागे सैल सोडा. 2, 3, 4, रिलॅक्स. बेंड केलेला पाय गुडघ्यातून सरळ करू, दोन्ही हात समोर, हळूहळू खाली येऊ. 1, 2, 3, 4, रिलॅक्स. पाय पुन्हा आतमध्ये, परत दुसऱ्या पायाने अर्ध राजकपुतासन करून बघू, ठीक आहे. चला, पाय गुडघ्यातून जवळ घेतलाय, कुठली घाई न करता हळूहळू पायाचे बोटं धरली आणि मग खांदे मागे ओढीपर्यंत ताण निर्माण केला. 1, 2, 3, 4, रिलॅक्स. एक दीर्घ श्वास घ्या, सोडून द्या. चला, सरळ बसून एक मेरुदंडासन बघू आणि मग थांबू. ठीक आहे. पायाच्या बोटांवर आलो, दोन्ही हात समोर घेतलेत, दंडावरती आपल्या गुडघ्याचा भार. ओके, बरोबर. हळूहळू पायातून शरीर वर घ्यायचे. आपलं संतुलन दोन्ही पायाच्या. 1 2 3 4 5. येते लक्षात? जर संतुलन हुकलं तर डोकं समोर थोडस हे होतं. ठीक आहे. काय केलं आपण? दोन्ही हाताच्या कोपऱ्यांवर गुडघे टेकवले आणि मग पायाच्या बोटातून वर आले, मग संतुलन साधलंय. शोल्डरमध्ये छान ताकद असेल तर होतं. 1 2 3 4, रिलॅक्स. चला बसून घेऊ. आज आपण 2-3 वेगळे आसनं बघितली. तुमच्या खांद्याची आणि पाठीमागच्या मणक्याची ताकद वाढली की आसनं आपोआप जमायला लागतं. थोडासा काळ जाऊ द्यावा लागतो आणि सराव. चला.